नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज 27 गावं आणि त्या 27 गावच्या व्यथासंदर्भात बोलणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. कल्याण महापालिका, कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये समाविष्ट असलेली 27 गावं आणि त्या गावांची स्वतंत्र महापालिका, नगरपालिका करण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. परंतु अजून देखील त्या 27 गावचं स्वतंत्र नगरपालिका झाली नाही आणि ती 27 गावं कल्याण महापालिकेमध्ये समाविष्ट केल्या. कल्याण महापालिकेचं वर्चस्व त्या 27 गावामध्ये अजून आहे. ग्रामपंचायतीमध्ये असलेले स्वतंत्र अस्तित्व हे त्या 27 गावच्या नागरिकांचे, प्रशासनाचे अधिकार हिरावून गेले आणि वेगळी नगरपालिका करण्याचं सरकारनं दिलेलं आश्वासन आणि त्यामुळं काही गोष्टी न्यायालयात गेल्या आणि न्यायालयामध्ये अजून कुठलाही निर्णय त्या ठिकाणी लागला जात नाही. त्यामुळे 27 गावचे जे ग्रामस्थ आहे तेथील नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागते आहे. घरपट्टी, पाणीपट्टी आकारताना शासकीय अधिकारी मनमानीप्रमाणे करतात. शेतकऱ्यांना, तिथल्या शेतमजुरांना की ज्यांच्या जमिनी आहेत त्या जमिनीवर विकास योजना राबवण्यास त्यांना अपयश येत आहे. नियमित घरं करण्यासाठी गरजेसाठी बांधलेली घरांना देखील त्या ठिकाणी मंजुरी मिळत नाही. कल्याण महापालिकेचे अधिकारी मनमानी प्रकारे वागतात. स्थानिक आगरी, कोळी, कुणबी तिथल्या भूमिपुत्राने गरजेपोटी बांधलेली घरं, इमारती त्यांना परवानगी देत नाही, त्यांना तोडतात, पाणी पुरवठा करत नाही. तहसीलदार, मामलेदार, जिल्हाधिकारी त्या घरांना कुठल्याही प्रकारे मंजुरी देत नाही, त्यामुळे त्यांना कर्ज पुरवठा होत नाही आणि ती घरं स्थानिक पातळीवरचे जे बिल्डर आहेत, छोटे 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 बिल्डर जे स्वतः उद्योगधंद्यामध्ये पडून आपली रोजीरोटी पाहण्याचं स्वप्न बघतात, त्यांना शासन कुठल्याही प्रकारची परवानगी न देता त्यांच्या घरं, त्यांच्या इमारती अनधिकृत ठरवतात. त्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही.
असं का होत आहे? जे लोकप्रतिनिधी आहेत ते याबद्दल कुठल्याही प्रकारचा आवाज उठवत नाही. आणि याच्या निषेधार्थ काही दिवसापूर्वी 27 गावामध्ये असलेल्या सफाई कामगारांनी, लिपिकांनी आंदोलन केलं आणि कल्याण महापालिकेच्या आयुक्तांपुढं गाराणं मांडलं, सरकार पुढे गाराणं मांडलं की आम्हाला कायम करा, कल्याण महापालिकेच्या कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला पगार द्या, भत्ते द्या, कारण आमच्याकडनं कामं तर कल्याण महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसारखं करून घेतात, पण वागणूक ही सापत्नक भूमिकेची आहे आणि यामध्ये बदल करावा म्हणून तेथील कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. तसेच शेतकरी, आगरी, कोळी, कुणबी लोकांच्या जागा जमिनी या 27 गावामध्ये आहे, त्यांना ती विकासीय भूमी करता येत नाही, परंतु शेजारी असलेलं असं का होत आहे? आणि स्थानिक या ठिकाणचे मुख्यमंत्री ठाणे जिल्ह्याचे एकनाथ शिंदे आहेत, त्यांचे पुत्र हे खासदार आहेत, तसेच 2 आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाण, जे 3 वेळा निवडून गेलेले आहेत आणि आता मंत्री आहेत. आणि असं असताना या 27 गावच्या लोकांचा प्रश्न का सुटू शकत नाही? तिथल्या जागा जमिनी का मोकळ्या होत नाही? त्यांना बांधकामाला परवानगी का मिळत नाही? तेथील विकासीय भूमिका का होत नाही? याबद्दल येथे नागरिक मोठ्या संख्येनं सरकारला प्रश्न विचारत आहे. त्यामुळं या सरकारच्या दुटप्पी धोरणामुळं, सरकारी अधिकाऱ्यांच्या दुटप्पी धोरणामुळं येथील स्थानिक भूमिपुत्र हा भिके कंगाल होत पाहत आहे, हा रोजगारापासून वंचित होत आहे. याला गरीब करण्याचं धोरण, विस्थापित करण्याचं धोरण इथल्या राजकर्त्यांनी चालवलेलं आहे. इथले राजकर्ते मराठा समाजाचे आहेत. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री मराठा समाजाचे आहे. भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाण हे मराठा समाजाचे आहे. एकनाथ शिंदे यांचे पुत्र हे देखील मराठा समाजाचे आहे. मग यांना आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाजाच्या जागा जमिनीचे प्रश्न का सोडवता येत नाही? गेले 15 ते 20 वर्षे सत्तेवर आहे, पण लोढासारखा बिल्डर जे मारवाडी आहे, भांडवलदार आहे, त्यांनी बऱ्याच जागा ह्या घेतलेल्या आहेत, शेतकऱ्यांवरच्या जागा घेतल्या आहेत, त्यांना योग्य तो मोबदला दिला जात नाही, पण त्यांच्या इमारतींना विकासीय भूमी सवलती दिल्या जातात, त्या ठिकाणी विकासीय योजना राबवल्या जातात, त्यांना बँकांमार्फत कर्ज पुरवठा करतात, त्यामुळं ते गब्बर होतात, भांडवलदार गब्बर होतात. पण स्थानिक शेतकऱ्यांचं काय, इथल्या आगरी कोळी कुणब्यांचं काय, इथल्या बहुजनांचं काय, हा प्रश्न त्यांना पडलेला नाही. जनता नाराज आहे. कल्याण महापालिकेच्या सवलती नाहीत, कल्याण महापालिकेचे कर्मचारी, कल्याण महापालिकेचा निधी त्या भागामध्ये 27 गावामध्ये दिला जात नाही, त्यामुळे तिथे रस्त्यांचा, पाण्याचा प्रश्न आहे, नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. या निमित्तानं एकनाथ शिंदे यांना संधी आहे, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे. लाडली बहीण योजना राबवून ते महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांनी ही भूमिका घ्यावी की आपले जी आगरी कोळी बांधव आहे, 27 गावचे ग्रामस्थ आहे, त्या ग्रामस्थांना सवलती द्याव्यात, त्यांच्या ज्या जमिनी आहेत त्यांना बांधकामाची परवानगी द्यावी आणि 27 गावचे जे कर्मचारी आहेत तेथील सफाई कामगार असो, लिपिक असो, त्यांना योग्य प्रकारे नोकरीमध्ये समाविष्ट करण्यात घ्यावा, त्यांना पगारवाढ द्यावी. तसेच जे अनधिकृत ठरवलेली जे बांधकामं आहे, स्थानिक लोकांनी गरजेपोटी बांधले, त्यांना कुठेतरी मान्यता द्यावी, परवानगी द्यावी, तसे आदेश कलेक्टरांना द्यावे, कल्याण महापालिकेच्या आयुक्तांना द्यावे, तहसीलदारांना द्यावे. तसेच जी काही ॲक्वार भूमी आहे, ब्रिटिश काळामध्ये ॲक्वार असलेला नेवाळीचा विमानतळाचा प्रश्न आहे, तेथील जागा जमिनी ज्या ॲक्वार केलेल्या आहेत त्या मुक्त कराव्यात. त्याप्रमाणे ॲक्वारेच्या विरोधात तिथल्या शेतकऱ्यांनी जे काही आंदोलन मागे 4-5 वर्षापूर्वी केले होतं, त्या लोकांना जे काही त्यांच्यावर गुन्हे दाखल आहे ते गुन्हे या ठिकाणं त्यांनी काढून टाकावे आणि या भागातील शेतकऱ्यांना, आगरी कोळी कुणब्यांना आपलं रोजी रोजगार कसा मिळेल, त्यांना बांधकामाला परवानगी कसं मिळतील, त्यांच्या समस्या कसं सोडवतील, हे जर एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीने जर सोडवलं तर त्यांच्या बाजूला जनता राहू शकते आहे. संधी आहे एकनाथ शिंदेना आपली बाजू भक्कम करण्यासाठी, कारण हा पट्टा शिवसेनेचा आणि शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये ते मतदारांची, आगरी कोळ्यांची कुचंबना होऊ नये, त्या दृष्टीने एकनाथ शिंदे यांनी प्रयत्न करावा आणि येथील भूमिपुत्रांचे प्रश्न हाताळावे. 2 ते 3 महिन्यात निवडणुका आहे. निवडणुका लागू होण्याच्या आधी आचारसंहिता लागू होण्याच्या आधी येथील भूमिपुत्रांचे प्रश्न सोडण्यास एकनाथ शिंदे जर यशस्वी झाले तर ते आदर्श मुख्यमंत्री म्हणून यशस्वी होतील अशी अपेक्षा आहे. बघूया जनतेच्या या समस्या पुढं कशा प्रकारे मुख्यमंत्री रिॲक्ट होतात. भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस किंवा रवींद्र चव्हाण हे कशा प्रकारे इथला प्रश्न सोडवतात आणि यावर लोकांचं लक्ष आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला आवाहन करतो की त्यांनी इथल्या स्थानिकांचे, भूमिपुत्रांचे प्रश्न सोडवावेत आणि आपली दुवा घ्यावी. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भूमिपुत्रांनी या संदर्भात कमेंट्स करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.